आजचा आपला चिंतनाचा विषय आहे मी आणि मीच. येस, आपल्यातला हा जो मी आहे, मीपणा आहे, हा कुठेतरी थांबला पाहिजे. आपण प्रत्येक गोष्ट करताना, प्रत्येक परिस्थितीमध्ये आपला हा मीपणा जाणवत असतो, मीपणा येत असतो. स्वाभाविकच आहे ते, कारण का आपली जडणघडणच तशी झालेली असते. आपल्याला लहानपणापासून हे बिंबवलं जातं, हा मीपणा आपल्यामध्ये अंतर्भूत केला जातो आजूबाजूच्या गोष्टींमधून आणि तो तसाच वाढत जातो. हा मीपणाचा जो अहंकार आहे हा आपल्याला पुढे आयुष्यामध्ये खूप काय चांगल्या गोष्टींपासून दूर ठेवतो. त्यामुळे आपल्याला याच्यावर चिंतन करायचं आहे की आपल्यामध्ये आपलं जगत असताना, आपलं आयुष्य जगताना हा मी जो आहे तो आपल्यामध्ये किती आडवा येतो आहे, आपल्या प्रगतीमध्ये किती खीळ घालतो आहे हे पाहायचं आहे. कारण का एखादी गोष्ट आपण जेव्हा करतो तेव्हा आपलं स्वतःचं त्याच्यामध्ये नक्कीच योगदान असतं, पण आपलं एकट्याचं योगदान त्या गोष्टीमध्ये नसतं. आजूबाजूच्या लोकांचं म्हणा, आजूबाजूच्या काही गोष्टी असतात त्यांचं योगदान ह्या त्या गोष्टींमध्ये नक्कीच असतं आणि आपल्याला ते न म्हणजे ते न विसरून कसं चालणार आहे. त्या योगदानाचं ग्रॅटिट्यूड म्हणा, कृतज्ञता आपल्याला ती व्यक्त केली गेली पाहिजे. आणि कुठलीही गोष्ट मी होत नाही, मी एकटाच तिथे आहे, मी एकटाच ते केलं, मी एकट्यानेच ते केलेलं आहे किंवा ते करू शकतो, हे चुकीचं आहे. ही विचारसरणी चुकीची आहे, ही टाळली पाहिजे. प्रत्येक गोष्ट तुम्ही जी करतो, आपण जी करतो त्यामध्ये बऱ्याच गोष्टी अंतर्भूत असतात, बऱ्याच गो लोकांचं योगदान त्याच्यामध्ये असतं, तुमच्या कुटुंबाचं असतं, तुमच्या आजूबाजूच्या श समाजात तुम्ही जे राहतात त्यांचं योगदान असतं. कुठल्या ना कुठल्या तरी कारणाने तुम्ही जर याच्यामध्ये नीट विचार केला तर आपण कुठलीही गोष्ट स्वतःहून एकट्याने आपल्याला शक्य नाही. त्या गोष्टीमध्ये नक्कीच आजूबाजूच्या गोष्टींचं, आजूबाजूच्या लोकांचं योगदान हे नक्कीच असतं. त्यामुळे हा मी जो आहे ना तो कमी झाला पाहिजे. आपल्याला आपल्या जी गोष्ट आपण आणि कुठली एखादी अचीवमेंट करतो, एखादं आपल्याला श यश मिळतं, त्याचं श्रेय हे फक्त आपल्या एकट्याचं नसतं.
आपण बऱ्याचदा जेव्हा अपयशाला सामोरं जातो तेव्हा आपण दुसऱ्यांवरती बोट ठेवतो, तेव्हा आपल्याला दुसरे आठवतात. पण हेच आपल्याला जेव्हा यश मिळतं, एखादी गोष्ट आपण चांगली करतो, त्यावेळी फक्त आपल्याला असं दिसतं की येस, हे फक्त मी केलेलं आहे. त्याच्यामध्ये असलेल्या दुसऱ्या व्यक्तींचं, दुसऱ्या गोष्टींचं योगदान आपण सहज विसरतो आणि त्यांना आपण ते कृतज्ञताने आपण व्यक्तही करत नाही. त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे, याच्यावर चिंतन करायचं आहे की हा मीपणा आपला कमी झाला पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट आपली जी हातून घडत असते त्यामध्ये प्रत्येकाचं, प्रत्येक व्यक्तीचं, आजूबाजूच्या व्यक्तींचं म्हणा, आजूबाजूच्या गोष्टींचं योगदान हे तेवढंच नक्कीच असतं. त्यामुळे नक्की याच्यावर चिंतन करा. पुन्हा भेटू उद्या एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.